आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय जयपूर, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील ग्रामपंचायत कार्यालयाने पंधराव्या वित्त आयोगातून अँब्युलन्स खरेदी करून आज रोजी अँब्युलन्सचा उद्घाटन सोहळा मोठ्या थाटात पार पडला. यावेळी सेनगावचे गट विकास अधिकारी व्ही एस भोजे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सतीश रुनवाल, जयपूर सब सेंटरचे C H O doctor G Gavhane, ग्रामविकास अधिकारी एस एम भोसले, पोलीस पाटील अमरदास पारिसकर, सरपंच संदीप पांडुरंग पायघन, तंटामुक्ती अध्यक्ष पंढरीनाथ पायघन, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व गावातील सर्व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
सबका साथ सबका विकास हे केंद्र शासनाचं एक ब्रीदवाक्य आहे आणि संपूर्ण आपल्या या भारत देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये पंधरावा वित्त आयोग, केंद्र शासनाचा निधी प्रत्येक ग्रामपंचायतीला थेट ग्रामपंचायतीला निधी मिळत असतो आणि ग्रामपंचायतीनं एक आपल्या कृती आराखडा तयार करून, जी पी टी पीचा ज्याला प्लॅन म्हणतो तो तयार तयार करून चांगले उपक्रम राबवण्यात असतं. मागील एक दोन ते तीन वर्षापासून पंचायत डेव्हलपमेंट इंडेक्स कसा वाढवावा याबद्दल वेळोवेळी ग्रामपंचायतीला मार्गदर्शन करण्यात येत आहे, शासनाचे तसे निर्देश प्राप्त आहेत. तर ही जी जयपूर ही जी स्मार्ट ग्राम आहे, एक स्मार्ट ग्राम आहे आणि त्यांनी खरोखरच म्हणजे जयपूरच्या सरपंचांनी आमच्या स्व समवेत राजस्थानला अभ्यास दौरा पण केलेला मागील वर्षी आणि अशा सरपंचांना अशा प्रकारची एक कल्पना सुचणं, बाकी रस्ते, पेवर ब्लॉक, लाईट ही सुद्धा विकासाचे अंगच आहेत, परंतु आरोग्य हे अत्यंत महत्त्वाचं आहे की जी गोष्ट जीवन हे मानवाचं जे जीवन आहे ते पैशात विकत घेता येत नाही. आणि खरोखरच एखाद्याला आता डॉक्टर साहेबांनी जसं सांगितलेलं आहे किंवा एखाद्याला जर काय सर्पदंश झाला किंवा अचानक एखादी त्याच्यावर एखादं संकट आलं आरोग्याचं, तर तात्काळ सुविधा शासनाची जरी एकशे आठ वाहन असेल तर ती कधी एंगेज असते, उपलब्ध होत नाही. परंतु गावामध्ये जर अशा प्रकारची वाहन उपलब्ध आहे आणि ग्रामपंचायत त्यांनी त्यांच्या प्रस्ताविकात सांगितलेलं आहे की आम्ही नाममात्र म्हणजे त्याचा जो मेंटेनन्सचा खर्च आहे तो घ्यायलाच पाहिजे आणि तो खर्चच फक्त घेणार आहे शासन शासनाच्या हॉस्पिटलपर्यंत पोहोचण्यासाठी. परंतु इमर्जन्सीमध्ये एखाद्या ठिकाणी शासकीय रुग्णालयात बी एखादी व्यवस्था कधी नसते किंवा डॉक्टर रजेवर किंवा काय असतील ना, अशा वेळेस जर एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलला जर त्या व्यक्तीला रेफर करायचं असेल, शेवटी त्याचा जीव वाचवणे हे महत्त्वाचं असते. बाकी नियम पाहत बसण्यापेक्षा त्या एखाद्या व्यक्तीला जीवदान कसं मिळवून देता येईल यासाठी प्रयत्न करायचे. त्या ठिकाणी सुद्धा ती रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्याचं त्यांनी त्यांच्या प्रस्ताविकात म्हटलेलं आहे. खरोखरच एक अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. मी तर म्हणतो हिंगोली जिल्ह्यात ही पहिली ग्रामपंचायत असावी. माझ्या माहितीनुसार पाचशे त्रेसष्ट ग्रामपंचायतमध्ये सेनगाव तालुक्यातील जयपूर ही एकमेव अशी आदर्श ग्रामपंचायत आहे की त्यांनी ही खूप चांगली कल्पना त्यांच्या लक्षात आली आणि प्रत्यक्षात त्यांनी त्याचं म्हणजे अंमलबजावणी करून दाखवली आणि आज त्याचं लोकार्पण सुद्धा माझ्या व माझे सहकारी तालुका आरोग्य अधिकारी रुनोल साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांनी आयोजित केलं. त्यांचा कालहीच मला फोन आला होता, पण मी काही शासकीय दौऱ्यानिमित्त या ठिकाणी नव्हतो, मुंबईला होतो. त्यांना निश्चित मी तुम्हाला वेळ देईल, थोडासा उशीर झाला तर त्याबद्दल मी प्रथम तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण त्यांनी मला म्हटलं होते की लोक जातात नऊलाच्या, पण आमच्या शासकीय कामकाजाच्या वेळेप्रमाणे दहाला मी ऑफिसला आलो, अकराला इथं पोहोचलो. असो, तो कामाचाच एक भाग आहे. खरं खूपच चांगला उपक्रम आहे आणि अशा उपक्रमाचा या आपल्या भागातील इतर मोठ्या ग्रामपंचायतींनी सुद्धा त्याचं अनुकरण करावं, जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतींनी अनुकरण करावं. मी सुद्धा माझ्या स्तरावरून सदरील ही जी चांगला उपक्रम आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदया व जिल्हाधिकारी महोदय महोदय यांच्याकडे विशेष बाब म्हणून या ग्रामपंचायतीचा उल्लेख करणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मला जे बोलण्याची दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद.